बघा, 12चा घातांक 7 गुणिला 15चा घातांक 8 गुणिला 17चा घातांक 9 गुणिला 21चा घातांक 10. पदावलीचे मूळ अवयव किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? इथं या पदांना आपण 12 या मुळाचा 7वा घात, 15 या मुळाचा 8वा घात, 17 या मुळाचा 9वा घात आणि 21 या मुळाचा 10वा घात अशा पद्धतीनं वाचन करू शकतो. इथं मूळ लक्षात घ्या, हे मूळ 12, 15, 17, 21 या संख्यांचे विभाजक शोधा. जसं की 12 या संख्येचे विभाजक 2 गुणिला 2 गुणिला 3, बेदोनी 4, 4 3 12. 12 या संख्येचे विभाजक हे 3. 15 या संख्येचे विभाजक 3 गुणिला 5, 2 विभाजक. 17 या संख्येचे विभाजक फक्त किती तर 1. 17ला फक्त गेला तर 1 न भाग जातो, म्हणून 17 या संख्येचे विभाजक मात्र 1. आता 21 चे विभाजक किती सर? तर 3 गुणिला 7 असे 2. पदावलीचे मूळ अवयव किती लेकरांनो लक्ष द्या. 12चा 7वा घात म्हणजे या 7 सोबत 12चे हे जे विभाजक आहे 3, 7 सोबत 3चा गुणाकार, येणार उत्तर 21. आता पुढं 15चा 8वा घात लेकरांनो लक्ष द्या, या 8 सोबत 15चे विभाजक 2, 8 सोबत 2 2चा गुणाकार, 8 दोन्ही 16.
परत 17चा नववा घात, इथं 9 सोबत 17चे विभाजक 1 म्हणून 9 1 9 आणि 21चा दहावा घात या 10 सोबत 21चे विभाजक 2, 10 सोबत 2चा गुणाकार 10 दोन्ही 20. पदावलीचे मूळ अवयव किती? या सर्व पदांची बेरीज लक्षात घ्या. 9 आणि 6 15 आणि 1 16 6 चाला 1 3 4 4 2 6 66 हे या प्रश्नाचं लेकरांनो काय उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. पदावली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.